Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. प्रिय भक्तांनो, आजचा दिवस साधा नाही, कारण अनेक जन्मानंतर असा योग मिळतो ज्यात एकाच दिवशी एकादशीचे पुण्य आणि मंगळागौरचे वरदान दोन्ही प्राप्त होतात. आजची एकादशी काही साधा दिवस नाही. विष्णू पुराणात स्पष्ट सांगितलं आहे की एकादशी म्हणजे साक्षात भगवान श्रीहरीचा दिवस आणि जो हृदयाने हा दिवस स्मरणात ठेवतो त्याच्या जीवनातील पाप आणि दुःख कुठल्या कसे अदृश्य शक्तीने दूर करून टाकली जातात. काही जण उपवास करतात तर काहींना परिस्थितीमुळे उपवास करणं शक्य होत नाही. पण असेही लिहिलं आहे, जो या दिवशी एकादशीची कथा किंवा लीला श्रवण करतो त्याला उपवासाचे पुण्य प्राप्त होते. म्हणून या पवित्र क्षणी मन शांत करा आणि भगवान श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणी एकादशीचं श्रवण अर्पण करा, कारण या श्रवणातूनच आज तुमच्या आयुष्यात नवीन चमत्कार सुरू होऊ शकतात. असे सांगितले जाते की देवतांच्याही एका सभेत ब्रह्मदेवाने हा दिवस विशेष ठरवला होता. त्याने स्पष्टपणे म्हटले, या दिवसात कोणी उपवास केला किंवा श्रद्धेने देवकथेचं श्रवण केलं की त्या जीवाने केलेल्या पापानंतरही त्याची मनोकामना मी स्वतः पूर्ण करेन. म्हणूनच बाळानो, जर आज तुम्हाला उपवास करायला वेळ मिळाला नसेल, पूजा करायला मन शांत नसेल, तरीही फक्त ही कथा शांतपणे, मनाने आणि श्रद्धेने ऐका. कारण देवाला मंत्र, आंघोळ, हार, फुलं हवे नसतात. देवाला केवळ एकच गोष्ट हवी असते, ते म्हणजे भक्तिभाव. आणि हे वचन आजच्या दिवशी भगवान विष्णू स्वतः सांगितले आहे. ते म्हणाले, या दिवशी कोण माझ्या लीलांचे श्रवण करेल त्याच्या आयुष्यातील दारिद्र्य, त्याच्यावर आलेले संकट आणि त्याच्या मनातील काळजी पूर्णपणे नष्ट होईल. म्हणून काही काळ स्वतःला बाजूला ठेवा. फोन, ताणतणाव, काम सर्व बाजूला ठेवा आणि फक्त मनात इतकंच म्हणा, हे श्रीपाद प्रभू, ही कथा माझ्या कानापर्यंत आली आहे, याचं कारण तुम्हीच आहात. म्हणून आता मला पूर्णपणे ऐकण्याची शक्ती द्या.
आता श्वास शांत करा, डोळे हळूच मिटा, कारण आजचा दिवस स्वतः ब्रह्मांडाने तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात देण्यासाठी निवडलेला आहे. असे म्हणतात की ज्या स्त्रीने मंगळागौर भक्तिभावाने साजरी केली तिच्यावरून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद कधीच दूर जात नाही आणि घरात सदैव सुख समृद्धी नांदते. आज अनेक स्त्रियांना उपवास करणं शक्य होईल, तर काहींना आज वेळ किंवा परिस्थितीमुळे देवपूजा करणे अवघड होईल. परंतु काळजी करू नका, कारण मंगळागौरची कथा श्रद्धेने ऐकली तरी ती पूजेच्या पुण्यासारखी फळ देते. म्हणून डोळे शांतपणे मिटा, मनात माता गौरीचे स्मरण करा आणि आजची पवित्र मंगळागौर कथा प्रारंभ करूया. कथा पार्वती मातेचे अखंड तप. फार पुरातन काळात हिमालय पर्वतावर मेनका राणी राहत होती. त्यांच्या कुशीत जन्म घेते माता पार्वती, परमसुंदर, पण त्याहूनही अधिक भक्ती आणि श्रद्धा यांनी पूर्ण. बाळपणापासून पार्वती मातेला एकच इच्छा होती, मी भगवान शंकरांनाच पती म्हणून प्राप्त करेन. सर्वांनी हसून ते स्वप्न म्हटलं. शंकर हे तपस्वी, ते संसार करणारच नाहीत. परंतु पार्वती मातेनं आपल्या जीवनाला तपच बनवलं. ती हिमालयात कठोर तप करत गेली. ज्येष्ठ महिन्यातही उभं राहून नामस्मरण, आषाढ श्रावणमध्ये उपवास आणि अनेक दिवस नदीच्या थंड पाण्याचं आचमन करून ध्यान. अनेक वर्ष या तपाच्या परीक्षेचा काळ चालूच राहिला. पृथ्वीवरील देवता पाहत होते, एक स्त्री एकट्याने इतकं मोठं तप कसं झेलत आहे. अखेर त्या दिवशी श्रावण महिन्याच्या मंगळवारी पार्वती मातेनं मंगळागौर म्हणून गौरी गणेश पूजन केलं आणि अत्यंत भक्तिभावाने ओम नमः शिवाय जप करत फुलांच्या माळा अर्पण केल्या. त्या दिवशी हिमालयावरूनच तेजस्वी प्रकाश उतरू लागला. शंख वाजला आणि स्वतः ब्रह्मदेव त्या फुलांच्या माळेबरोबर प्रकट झाले. महादेव स्मित हास्य करून म्हणाले, माते, तुझं तप, तुझी श्रद्धा आणि तुझं निर्मळ प्रेम यामुळे आज साक्षात ब्रह्मांडाला तुझ्या चरणावर वाकावं लागलं.
आजपासून तू गौर रूपात महिलांच्या सौभाग्याची अधिष्ठात्री देवी झालीस आणि ज्या स्त्रिया मंगळागौर भक्तीने करतील त्यांच्या आयुष्यात अखंड सौभाग्य नांदेल, हे माझे वरदान आहे. त्या दिवसापासून मंगळागौर हा सौभाग्याचा आणि प्रेमाचा उत्सव मानला गेला. मित्रांनो, या पवित्र कथेतून एकच गोष्ट लक्षात येते, सौभाग्य, सुख, शांती आपल्या प्रयत्नांनी येते, पण त्यामागे श्रद्धा आणि भक्ती असल्यास त्या गोष्टीवर स्वतः देवांचा आशीर्वाद येतो. आजच्या मंगळागौर दिवशी माता पार्वती आणि श्रीपाद दत्तांच्या चरणी एवढंच मागा, माझ्यात श्रद्धा राहो, नाते टिकवण्याची शक्ती राहो आणि माझ्या घरात देवांची कृपा सदैव राहो. श्रीपाद प्रभू म्हणतात, माझ्या बाळानो, ही कथा ऐकली आणि मनाने स्वीकारली तर तुमच्या घरातील दुःख आणि वाद हळूहळू कमी होऊ लागतील. जशी पार्वतीने विश्वासाने फुलं अर्पण केली तशी तुम्ही श्रद्धेची फुलं अर्पण करत राहा. मी तुमच्या प्रत्येक पावलावर आहे आणि तुमच्या घरात सौभाग्य, आरोग्य आणि प्रेम यांचा उज्ज्वल प्रकाश पसरवीन. मित्रांनो, पार्वती देवींचा आशीर्वाद आत्ताच प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये ओम शिव पार्वते नमः असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पुढील कथा ऐका, ती म्हणजे एकादशीची. मित्रांनो, हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीचे कुठलेही आजारपण बरे होण्याची शक्ती या एकादशीमध्ये असते. त्यांची सर्व मनोकामना एकादशीच्या दिवशी पूर्ण होतात. जर तुम्हाला आज एकादशीचे उपवास करणे शक्य नसेल तर फक्त ही कथा ऐका. एकादशीची विशेष कथा. फार पूर्वी विवेकानंदपूर नावाच्या एका गावात शांता नावाची वृद्ध स्त्री राहत होती. तिचे पती गेले होते आणि तिच्याकडे फक्त एकच आधार, तिचा मुलगा सोमनाथ. सोमनाथ खूप मेहनती होता. शेतात काम करायचा, आईची सेवा करायचा. पण अचानक एक दिवस सोमनाथला खूप उच्च ताप चढला आणि काही दिवसातच तो इतका अशक्त झाला की उठून बसायलाही लागलं नाही. गावातील वैद्य आले, औषधं आली, पण काहीच उपयोग झाला नाही. शांता रात्री अंगणात बसून रडायची, हे दत्तगुरू, माझा आधार असं पोरकं माझ्यासमोर असं झुरतंय, काहीतरी कृपा करा. त्या रात्री तिला झोपेत एक तेजस्वी आवाज ऐकू आला, उद्या एकादशी आहे, उपवास शक्य नसेल, पण एकादशीची कथा श्रवण केलीस तर मी तुझ्या मुलाला बरे करेन. शांता सकाळी उठली. घरात काहीच उपवासाचं नव्हतं, तरीही तिने सोमनाथाच्या पायाशी एक तेलाचा दिवा ठेवला आणि स्वतः बसून एकादशीची कथा म्हणू लागली. कथेमध्ये एक प्रसंग होता. एका भिक्षुकानं उपवास न करता फक्त हरिनाम केलं आणि त्याची आजारग्रस्त पत्नी बरी झाली. शांता रडत रडत ती गोष्ट मनाने ऐकत होती आणि मनात श्रीपाद प्रभूंचे चिंतन करत होती. प्रभू, माझ्या मुलाला वाचवा म्हणत होती. कथा संपली. तिने डोळे उघडले आणि अचानक एक आश्चर्य पाहिलं. सोमनाथ त्याच्या अंथरुणातून शांतपणे उठून बसला. चेहऱ्यावर पूर्वीसारखं तेज स्वरूप. तो म्हणाला, आई, मला झोपेत एक साधू आले आणि त्यांनी माझ्या मस्तकावर हात ठेवून इतकंच म्हटलं, तुझ्या आईने एकादशीची कथा ऐकली म्हणून आजपासून तू पूर्णपणे निरोगी झाला आहेस. शांता भारावली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने दोन्ही हात जोडले आणि आकाशाकडे पाहून म्हणाली, हे श्रीपाद प्रभू, तुमची लीला अपरंपार आहे. उपवास नाही केला, पण कथा ऐकली आणि माझ्या मुलाच्या प्राणात तू जीव भरलंस. मित्रांनो, या कथेतून एकच गोष्ट समजते, देव उपवासाच्या कठोर नियमात नाही, तो भक्तांच्या श्रवण भावनामध्ये आहे. ज्यावेळेस मनातून स्वीकार करून ऐकतो त्यावेळी देव स्वतः आपल्यावर कृपा करतो. जेव्हा आजारी माणूस असतो, एकादशीच्या दिवशी कथा ऐकवली तरी पुण्य मिळतं आणि जो ऐकतो त्याच्या आयुष्यात संकट कमी होतात. श्रीपाद प्रभू म्हणतात, बाळानो, आजची एकादशी कथा केवळ ऐकली नाही तर हृदयातून स्वीकारली गेली म्हणून या गृहस्थाचे संकट मिटले. तुम्ही पण हाच भाव ठेवा, मी तुमच्यावर कृपा करेन आणि तुमच्या घरात शांतता आणि आरोग्य कायम ठेवीन. मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, श्रद्धेने केलेलं श्रवण हेच देवाला सर्वात प्रिय असतं आणि हेच तत्व मंगळागौर या पवित्र दिवसालाही लागू होतं. कारण मंगळागौर ही केवळ पूजा नाही, ती एक तपाची परंपरा आहे, जिच्यामध्ये माता पार्वतीने स्वतः अखंड सौभाग्यासाठी भगवान शंकरासाठी कठोर साधना केली. चला, तुम्हीही प्रभूंचरणी अशीच साधना आणि भक्ती ठेवा. शेवटी तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना आजच्या दिवशी पूर्ण हो, हीच प्रभूंचरणी प्रार्थना.